नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आता आम्ही वांगणा शेतीची हळूहळू हालचाल करतो, म्हणजे कामांका सुरुवात करतो. तर आता मम्मी आणि मी पायऱ्यात जातलो, शाण टाकूच असता वापलेत नी आणि परडासाठी खत्तलो काय मम्मी, आणि वांगे लावचे त्याच्यासाठी बघूया पिकाव जर गावला तडे पायऱ्यात असला तर खंतलो सुद्धा.
वाईन काय खाणार
तर बघा कोकणातल्या शेताकडची आजची तुम्ही आमची कामा. वांगणा अजून आता पेरतलं कधी गे रोव पेरतलं काय?
हम्म गुरुवार भात भिजत घालू काय?
हां हां.
आणि
तर पेरूच्या आधी ना भात भिजत घालूचा लागता, तर गुरुवारी आम्ही घालतलो. ती सगळी कामं काय तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघशातच.
आणि शनिवारी रोव येतलो.
तर चला मग ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
शनिवारी येतलो.
मम्मीने घेतला ना पेरवा नाही कोणची सपली ना
हम्म आपल्या नाही.
नाही. तर माझी तर कामं झाली आहेत, मम्मीची पण काय वाडीक कामं असत. पप्पा आमचे पप्पा आमच्या ना मंगळवारी नाही तर बुधवार येतात नाही का घराकडे.
माझी उद्या खूपच काम आहोत. हा दोनदा मंगळवारी का बुधवारी.
मेहनत ना किती वेळा येतात? दोनदा दोन वेळा येतात. म्हापशाक असतात माझे पप्पा गोव्याक जवळ असल्यामुळे. तर सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात म्हणजे मम्मी आमची सुखी असा, पप्पा महिन्याक दोनदा येतात.
हम्म खूप सुखी असं.
जरी गव्हर्नमेंट नोकरेक नसले ना तरी आमका सगळे गोष्टी गावतात मस्त. तर आता लिंगोतडीत असो आम्ही आणि मम्मी गॅसचा आणि आता सगळी कामं कशी आधार कार्डाक मोबाईल नंबर लिंक होयो आणि ओ टी पी थ्रू सगळी कामं जातात.
अगं पप्पा असल्यामुळे तर रेग्युलेटर बदलू गावणार नाही.
आणि आमचो गॅसचो रेग्युलेटर बदलूचा, त्याच्यासाठी मम्मी उद्या येतली हा.
रेग्युलेटर मेन म्हणजे रेग्युलेटर बदलू गयो.
आणि एक गोष्ट सांगते मग तुमका ह्या दोघांची लगीन हा होय हा तेवढे भाता कापतात. अंजू अंजू बाकी वाटता.
हम्म
हां तर मम्मी पप्पा जेव्हा अगोदर होते ना, नवीन नवीन लग्न झालेलं ते भारत माता तुमका हॉटेल माहीत असताला सावंतवाडीतला, त्याच्यात नेहमी न चुकता जायत आणि जेवण येत. आता नाही, आता बंद झाला. तरी पण बघा उद्या येतलाच ना तेव्हा जेवण या.
हम्म उद्या सकाळी गेलो का दुपारी जेवण बिवून येऊ काय त्यांच्याकडे.
<laughs> वाडी ही आमच्या चाचाच्या श्रेयामुळे बाणान झालेली आहे. जास्त करून आमच्या चाचाचा श्रेय असा आप्पा Rawool. ह्या व्यक्तिमत्व आता या दुनियेत नाही पण नाव ह्याचा कायमचा राहतला. हमेशा तिथीची आई वारो दिता. पपाय बघितकी लागली.
हम्म थांबते आमच्याकडे.
ही लिंगवतवाडी असा कावळे गो नाही नाही हे का नाही.
पेरू हा असा काय बघ जा. भात दिलो का वारा? काय केलं हडका? ना नाच नाही गं.
तर आमका पायऱ्यात जाताना ना लिंगोतडीचो रस्तो लागता, तर डांबरीकरणाचो रस्तो केलेलो पण आता बरोबर नाही तो. तर लिंगोतडी संपली की आमचा पायरा चालू जाता. ही सगळी सगळी लिंगोतांची शेती असा, आपले आपले सगळे त्यांचे आसा ते. हयसर बस येणार नाही, फौजदारवाडीपर्यंतच बस येता. ह्या लोकांका सगळ्यांका आमच्या तडे चला आणि कसलो तरी कार्यक्रम आम्ही केलो ना तर लिंगोतडी फौजदारवाडी एकत्र असा नसता. जसा की दुर्गादेवीकडे आम्ही उपार दाखवतो, तो पण कार्यक्रम मिळान करतात, तर संख्या खूप जाता फौजदारवाडी आणि लिंगोतडीची.
आणि आमची अंगणवाडी हिसर असा. ते घे तू काकी.
अंतू काकी कोणी नाच न करूया वांगडा दोघा जण जाल्यार करूया म्हणे भाऊ त्या तडे सरपंच
नाचण्याची भाकरी ती का डायबिटीज तुका असा.
आजी आणि मी या दोन माणसा करतले वायच करू.
करतला नाचणो. ओके. त्याचा टेम्पो काय काय. तर हिसरना लिंगो थोडे संपता. ही गोसायांची घरा असत सुशांत भाईंची आणि आणि हडेसन चालू होता. मग आमचा पायरा त्यांची पुढे शेती पण असा, पण घरात रिसरच सगळे संपतात.
हेते काय रेंज हा काय गो?
ह्याच्यात सिम कार्डच नाही.
हे त्याच्यात घालूकच नाही जिओक रेंज आवडता गो.
ना. हो जिओ खा चिक्यात चिक्यात एक केलेलं आहे ते धळ हळद ती बघ.
बी एस एन एल पप्पा करू का होता हा उद्या येत तरी मग मी आजच्या कडे म्हणून हे नको घरात बेगीन, कारण रेग्युलेटर त्यांच्याशिवाय नाही बदलू शकत.
ओके.
ज्याच्या नावावर आहे त्याच्या माझ्या नावावर करू खोट.
मग डायरेक्ट खड्या तो मांगराच्या वाटेक जाऊक नाही.
आमच्या मांगराकडे नको, अन्नाच्या मांगराकडे बघूया शान वैशाली असला तर.
मला डायरेक्ट अन्नाच्या मांगराकडे. तर आता बघ तू शान हा काय, कारण की वापलेत शान टाकूचा लागता. वापल्याची मशागत चांगली झाली तर पीक चांगलं येता. भाऊन तडेवन आग पण घातला ना. बाबा आणि आई पण इली आहेत पुढे. ही आमची वापली, ह्याच्यात आम्ही करतलो.
ह्या कार्डाक लागता काय जाणार कोण भूक आहे
आणि भाऊ तडे आग घालता.
पुढे टाकून सांगत होतं पाणी आहे आपण तर जळता काय जाणार.
तडे बाबांचो मांगर आणि ह्यो सगळ्यात मोठो वाफो बाबांचो.
ही बघ बाहेर पडा घरात हा नाही आजी आता तर बघूया तर एकदा मांगराकडे शान बघून या वैशाली.
चला होता पुढे माई आजी तडे हा. चल आम्ही चाललो अण्णांच्या मांगराकडे शान आणण्यासाठी.
दिवसभराचा.
भाऊ तडे आग घातला ना, माई आजी पण वरती इली तडे. तर ह्यो पायऱ्याचा होळ असा आमचो. आता एका पाणी नाही. तर तुम्ही पण वांयंगणी करतास काय? म्हणजे माका माहित नाही, खडेकडसल्या भागांमध्ये करतात वांयंगणी शेती. काही जणांका आवडतं वांयंगणो भात, तर कमेंट करून नक्कीच सांगा खडे खडे करतात ते वांयंगणी शेती.
हम्म.
हे गल्ले भारी वाटतात बारके.
हम्म.
तर आम्ही ह्यांचं जरा मांगर वरती असा वरच्या साईडला बेडणी लायला नाही.
हम्म. आमका बाई लाव पाहिजे कारण काय लाव पाहिजे नाही.
हे मस्त केला नाही आकांड बारके वाटे, माका असले वाटे खूप आवडतात. आजूबाजूला हिरवळ. आणि
कोण नाही वाटतं आम्ही डायरेक्ट हातो लायलो म्हणून.
तर आता आम्ही इलो मांगराकडे, पण मांगरात नाही कोण मांजूर हातडे. बेल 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 उडिया करून ठेवला. जेवणाचा डबा हा कोणचो?
हो काटियाक गेला काय काय बहुतेक. डबल बघा
हदड आवाज येता बघ.
थोडा आवाज येतो.
ह्या त्यांचा खळा आणि ह्यो मांगर आयत. आणि मम्मी म्हणाक लागली आम्ही भाऊआज्यांचा घेऊया. तसं हा ह्यो शेणाचो थापो मम्मीन टाकलाय.
उंदरत नाही हम्म चावतं का?
हुंदळत? होय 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 होय. ढोरा असत मम्मी मांगरात, ढोरा असत मांगरात.
हम्म
भाऊची म्हस हा.
असंच होतं चावलं ना
हम्म. काय गो?
ह्याला काय ह्याला जाणार का
ताका होत काय आपण?
पाठातलं आपले चार जणाला टाकणं होतं.
हो.
हम्म म्हणजे गुतले तर होना भाऊ नेल्या ना नाचणं पेरू गावाला वाटेत का.
मग ते सुकत घातलंय.
हम्म.
ऐ मांजूर यांचा मस्त चार आहे सर. आणि ह्या ह्या असा मिरयाचं झाड. मिरी म्हणजे मसाल्याक आपण वापरतो ती अशा प्रकारची असतं बघा. कच्ची आहे. तर मिरीचं झाड आहे हा. संपूर्ण वेलवर चरत गेलेले असा. तर ह्याचा या रोपाचं जे स्वरूप असतं ते बारकी वेल असतं, ती अशा प्रकारच्या एका झाडाच्या मुळाक लावची लागता, म्हणजे तेका वरपर्यंत जावक भेटता. तर असं भाऊन उडिया वगैरे ठेवलेले असत. मम्मी तेवढे शान ह्या करता, अन्ना नाही त्याच्यामुळे मम्मी नाही लोकांच्या गायरात नको हात घालूया. तर आम्ही सर भाऊकडचा शान घेतलं.
टावेल पण सोयन जा.
वाघी हुंदळे होती स.
हम्म सोयन जा.
तर मम्मीन पटापटा शानाचे थापे उचलला आणि भरूक घेतला ना. तर तडे बहुतेक बाबान ट्रॅक्टर लायला ना. तर मंडळी आमच्या वांगणाच्या शेतीक सुरुवात झाली आहे. तर आता आम्ही शान टाकतलो ते वापले तर रो पेरतलो ना, रो तर रो पेरतलो.
रो पेरूचे. हम्म.
तर मम्मीचा टॉवेल आहे तडे मध्ये वाघे हुंदळ होते म्हणून आम्ही परत ह्या सायडीकसून इलो. तर मी जाऊन टॉवेल घेऊन येतो, नंतर आम्ही शान टाकतलो. दोघाच जण येलो एकामेकाकच आता आमका उचलू खया. चुंबळ घेतलंय आमच्या टापरी असा म्हणतो टॉवेलाची आणि मम्मीनी सर शान भरला ना. तर घेऊन आता मी जातो तडे वापलेत नाही. शान झाली.
हम्म.
वाटाचं पाणी पडतो का नाही वापले घ्या.
सूर्य मस्त दिसता.
पाय बघतो वाटतो तो.
हा भाऊ
तर मंडळी ह्या वापल्यात आता बघा ह्याच्यात पाणी केलेलं आणि बाबांनी थोडासा ट्रॅक्टर लायला आणि त्याच्यामुळे व्यवस्थित झालेलं आहे नांगरणी ह्याच्यात. तर शान शान टाकलो आम्ही एकदा. आता तीन सान झाली आहे. बघूया पुढे काय काम करूचं आता. तर ह्याच्यात आम्ही ह्या करतलो पे वांयगणा करतलो. मागे मी दाखवलेलं आहे नडणी वगैरे केलेलं होती. नडणी केल्यानंतर वापले बघा कसे झळझळीत दिसतात ते. तर चला बघूया आता पुढे काय काम सांगता ती मम्मी.
पुरे. तर ह्या आपल्यात ना बाबान ट्रॅक्टर लायला ना आणि भाऊ आता गुटो गुटो घालता, गुटो घालूच लागता, जमीन साफ जाता मगे. आणि माई याच्यान काय केल्यान स्वतः सांगते काय केलं आता.
काय
<laughs>
काढलायलं तर हो पेरलं.
होय काय किसल्या आपल्या पेरला ह्या?
हा हे हं.
तर ह्याच्यात पेरल्या नी ह्या.
तिने गेलं त्यांची पडशी दीपा आई बाबा सगळी होती.
लाल भाजी इली आता निसं वांगी आणि लाल भाजी लायला आणि ती लाल भाजी बारीक बारीक इली हा. वाईट रुजली गे तांबी तांबी भडा. आणि ही वांगी तीन वापले नांगरल्यानी सांज झाली आता.
वांग्याकडे गेलो सगळ्यावर.
सगळ्यावर गेले.
ते सांग तांबडी भाजी.
जगात भारी तांबडी भाजी काका सांगलाय. तिचा तवसाक असा किती बांधला
तुला बियाक नको.
बाबांच्यानी तिचं बियाक तवसा ठेवल्यानी हा.
दिसाने एकदा कॅमेरा फिरायला हजार रुपये येऊ बाई.
हम्म. ही बाबांची ढोरात. काका काय सांगता येता काजी आता मोहरल्यात ते का आंबे लागतले म्हणून सांगाक सांगता. तर शान टाकून आमचं झाला दोन दोन टोपल्या टाकलो. वायचंच टाकू एकदम जमणार नाही कारण की लांब असा मांगर. तर मम्मी नडे ना वांग्यांसाठी खतल्या ना, पण आता टाईम झाला माई याचे वांगी कुपळून देऊची लागतली, त्याच्यामुळे आता मी वांगी नाही लायना. तर खतल्या ना आता आम्ही तुमका दाखवत आहे. ह्या डेंजर काय लायलं हा
उद्या मग बघूया तडे, उद्या मग बघूया.
तर देवा.
बिरकू काय काय करू काय बोल आता शिवाय
तर ह्या बघा बिरकू बिरकू चालाय असता काहीतरी. ही सर आमची परड्याची तयारी चालली हा, खालती वांगणा शेतीची. तर ह्या माई याच्या नडे बिरक बिरकल्या ना.
जर खंत झालं ह्या घे ह्याचा हाड माका काय होता.
हे बघा हिसं माई याच्यान बिरकून घेतल्या ना आणि या मम्मीकडे खत्ता.
इतकी आपली पुरी खाना म्हणजे मराक जा.
मराक जायस जाऊचा लागला तर नको.
ट्रॅक्टर लायलं तर काय हो
ते तडे खंता बिरकून घेतल्या ती ना ते काय म्हणतात मम्मी ती घे बारकी गोकली, गोकलेन बरा जाता.
खणान घेतले.
आता हेंका बोवळच असा खणान सगळा करू काय. मी पण थोडासा खणान घेते, मम्मीन खतल्यान मग अशी वायच.
नानी सांगते उन्हात खडे की म्हातारे खानात गेलं.
नानी माई याची शेजारी नानी म्हणजे
होय
नानी रोज बघता मग
गावकरांची
हो मानसी
तिचे व्हिडिओ.
काय हा
आमच्या घराकडे येईलच नाही, तिच्या बेडनी तर हे हिरो काढून टाकूया.
बेडणीचो.
मांगराकडे ठेवलं ते सांगते ते वाळी येला आता मांगराकडे जाऊ नाही म्हणून विचार
तर आता आम्ही घराकडे चाललो सगळेजण.
आता मग तिच्या वांग्यांना
घरान घरान घराभोवती तरी तिरटी दिसत आता
दीपाई आई असा, माई असा, मम्मी असा. सांज झाली, काळोखय
फुकट
टाकूकच जागा नाही.
पडलो.
लागतो शिलापा.
काय बोवाळ केलं? कोण मनीष?
मावशाची.
कित्या तर आत्ताच घरात पाऊल ठेवल्या ठेवल्या सांगता सकीक मावशी आजी एक देऊ ना. नको तसला काय नाही सांगा नको. स्वरा
त्याला कढी उंबळाक देऊ नको.
उमडाक देऊ नको कळी कढी.
काय घ्यायची.
तर बटाट्याची खापा, दह्याची कढी करतो. थोड्या जेवणाची तयारी चालू हा. आमच्या राजांचं जेवण बघा. दही बघित का गुळांबर दही घातला ना. तर चला मग मंडळी, आता भेटूया आपण पुढच्या दिवसात एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.